तैसे ऐहिकीचे की स्वर्गीचे, भोग पाईक झालिया इच्छेचे, परी भोगावे हे न रुचे मना माझी. त्या महात्म्याचा विषय चाललाय. साधूंची काही लक्षणं सांगितलेली आहेत पहा. आठ लक्षणं सांगितलेले आहेत मुख्य. एकनाथी भागवतामध्ये, म्हणजे भागवताच्या एकादश स्कंदामध्ये नाथ महाराजांनी मोठा विस्तार केलेला आहे. संतोनपेक्षा मच्चित्ताः प्रशांताः समदर्शिनः निर्ममा निरहंकारा निर्द्वंद्वा निष्परिग्रहाः. आठ लक्षणं साधूंची सांगितलेली आहेत, खऱ्या साधूंची. त्याच्यातलं पहिलंच जे लक्षण आहे ना ते निरपेक्षता हे लक्षण सांगितलेलं आहे. कोणतं लक्षण? निरपेक्षता. साधू निरपेक्ष असेल तर तो शोभतो. तसं तर निरपेक्षता हे परमार्थाचं नाक सांगितलेलं आहे. लक्षात आलं? व्यवहारात माणसं म्हणत नाहीत का, त्याला लोकात यायला काय नाक नाही राहिलं. नाक नाही राहिलं म्हणजे काय कापून टाकलं नाही, तर ते बोलण्याचा विषय आहे. जसं हे नाक नसलेला माणूस लोकात जाणं टाळतो आहे ना, लोकात जाणंच काय, आरशात पाहणं सुद्धा टाळतो, दर्पणाशी नकटे लाजे म्हणतात, तो लोकातही जात नाही, कुठे जाणं टाळतो. तसं परमार्थाचं नाक आहे निरपेक्षता, म्हणजे कामना शून्य विषय चाललेला आहे. ही निरपेक्षता परमार्थाचं नाक आहे. ते ज्याला असेल तो साधू खरा, नाहीतर मग बाकीचे नकटे. <laughs> लक्षात आलं का? नक नाक कटे, नाकच नसलेले. बरं, गीतेतही सांगितलं अनपेक्ष शुचिर्दक्ष, अनपेक्ष अपेक्षा रहित, निरपेक्षम मुनिम शांतम, निरपेक्ष. ही निरपेक्षता परमार्थातलं प- मोठं साधन सांगितलेलं आहे. साधूंच्या लक्षणात पहिलं लक्षण तीच सांगितलेलं आहे.